संपूर्ण जगात कोरोनाने गेल्या दोन वर्षापासून हाहाकार माजविला होता. या आजाराचे भारत देशातील प्रत्येक राज्यातील नागरिकांनी सुद्धा यातना भोगल्या आहेत. या कारणामुळे आणि मराठा आरक्षणासह इतर तांत्रिक अडचणींमुळे महाराष्ट्रात सुद्धा दोन हजार एकोणवीस पासून शासकीय नोकर भरती बंद असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे राज्यातील पंधरा लाख विद्यार्थी नोकर भरतीच्या चिंतेत आहे. शेकडो होतकरू अभ्यासू विद्यार्थ्यांचे वय निघून गेले, तर सतत तीन वर्षापासून स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना आताही आस लागली आहे. तत्कालीन राज्य सरकारने महापरीक्षा पोर्टल मार्फत नोकर भरती घेतली होती. त्यात घोटाळे झाल्याचे प्रकरण निर्माण झाल्याने आताच्या विद्यमान राज्य सरकारने पोर्टल बंद केले आहे. याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आता शेकडो नोकर भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाजूने उभी राहिली आहे. एम पी एस सी परीक्षा तात्काळ घेण्यात यावी, सरळ सेवा भरती अधिसूचना तात्काळ जाहीर करावी, महा I T सरकार कंपनीवर एस I T लावण्यात यावी, दोषींवर कारवाई करण्यात यावी या मागण्यांसाठी मनसे अमरावती शहर अध्यक्ष हर्षल ठाकरे यांच्या नेतृत्वात सहा जुलैला जिल्हाधिकारी कार्यालय चौकात उपोषण करण्यात आले. यानंतर जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना निवेदन देण्यात आले. त्यांच्यासह अनेक मनसे पदाधिकारी सहभागी झाले होते.
की महाराष्ट्रातील रखडलेल्या सर्व पदभरत्या, त्यामध्ये एम पी एस सी, सरळ सेवा, आरोग्य विभाग, पोलीस भरती या सर्व ज्या रखडलेल्या पदभरत्या आहेत या सरकार केव्हा करणार? काल आपल्यातल्याच एका विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली. ही आत्महत्या नव्हे तर सरकारने केलेली हत्या आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सर्व विद्यार्थ्यांना एक आश्वासन करते की बा आपल्या मित्रांनी दिलेली बलिदान हे व्यर्थ जाऊ देणार नाही. मागच्या सरकारने दोन हजार एकोणीस मध्ये इलेक्शनच्या आधी मेगा भरती जाहिरात काढल्या, सर्व परीक्षांच्या जाहिरात काढल्या. सरकार चेंज झालं, दुसरी सरकार आली. या सरकारनी कोरोनाचे कारण देत, आर्थिक कारण देत गेले दोन वर्ष कुठल्याच परीक्षा घेतल्या नाही. मागे आरोग्य विभागाच्या परीक्षा घेतल्या, त्या पण इतक्या खराब नियोजन त्यांचं की बा एका बाकेवर दोन दोन तीन तीन विद्यार्थी बसून परीक्षा देत होत्या. कालचा विषय असा आहे, अजित पवार साहेबांनी घोषणा केली की बा एम पी एस सी मध्ये सदस्य भरती करतो. त्यात विद्यार्थ्यांमध्ये अशी एक चुकीची बातमी पसरवण्यात आली का बा ही एम पी एस सी ची भरती आहे, पण ही एम पी एस सी ची सदस्य भरती आहे, पदभरती नाही आहे. आणि हा ती कमिटीची भरती आहे. मग ही भरती समजा एकतीस जुलैपर्यंत तुम्ही कराल तर त्यानंतर परीक्षेचं नियोजन केव्हा कराल, परीक्षेच्या तारखा केव्हा काढाल, यामध्ये अजून दोन तीन महिने सरकार असेच घालणार आहे.
तर विद्यार्थ्यांना बा तुम्ही दोन वर्षापासून टांगणीवर ठेवलंच आहे. आज साधी गोष्ट घेतो आपण, जलसंपदाच्या जर पाचशे जागा असेल तर पाचशे जागासाठी जर पन्नास हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल तर त्या पन्नास हजार विद्यार्थ्यांमधून पाचशेच पोरं लागणार आहे. एकोणपन्नास हजार पाचशे विद्यार्थ्यांचा काय होणार आहे मग? गेली दोन वर्ष ते अभ्यास करूनच राहिले. इथून जर आता बा त्यांनी दुसरा पर्याय निवडला तर त्यांना प्रायव्हेट जॉबमध्ये एक्सपिरियन्स मागतात. हा एक्सपिरियन्स कुठून आणन ते विद्यार्थी आता? हा? पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोटनिवडणुका, आपल्या राजकीय सभा, नेत्यांचे वाढदिवस ह्या गोष्टी होतात. मग तुम्ही एम पी एस सी, सरळ सेवा या विद्यार्थ्यांच्या परीक्षा नियोजन करा ना. तुम्ही सगळ्यांना लसी देऊन द्या आणि चांगलं नियोजन करून परीक्षा घ्या. विद्यार्थी हे सुशिक्षित आणि सुज्ञ आहे, बाकीच्यांसारखे नाही का गर्दी करून बा परीक्षाला बसणार आहे. या सर्व गोष्टीचं नियोजन करावं सरकारनी, कारण की विषय असा आला आहे ही आत्ताच्या काळातली सगळ्यात मोठी बेरोजगारी आहे. आपण म्हणतो ना की बा बिहारमधले उत्तर भारतीय हे सगळी महाराष्ट्रात येऊन करतात, आज आपल्या इथल्या विद्यार्थ्यांची तेच कंडिशन आहे. अडीच लाख रिक्त जागा मागे होत्या, दोन तीन वर्षात किती अजून रिक्त झाल्या त्याचा भर वेगळा. आज आपण म्हणतो आरोग्य आरोग्य विभागावर भर येऊन राहिला, अरे मग भर येऊन राहिला तर नियुक्त्या करा ना. मग जे जुने लोक आहेत ते रिटायर्ड होईल तर नवीन लोकांना शिकवण्यासाठी कोण उरणार आहे? या सर्व गोष्टी सरकारलाही कळते. आज माझ्यासारख्याला कळते तर सरकारला कळत नसेल का? मग सरकारची कराचीच मनस्थिती नाही आहे. आता आम्ही आतापर्यंत निवेदन दिले, आज उपोषणावर बसलोय. येत्या काळात यांनी लवकरात लवकर तारखा जाहीर केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात स्वतः विद्यार्थी मंत्र्यांच्या गाड्या अडवतील आणि मग त्याचा सरकारवर काय दुष्परिणाम होईल हा सरकारने स्वतः बघून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.